सरावाच्या घडामोडी आपण पाहूयात टॉप नाईन न्यूजमध्ये. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार वीस दरम्यान एका सभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी ही निवडणूक आपली अंतिम निवडणूक असल्याचं म्हटलं होतं. नितीश कुमार यांचं हे वक्तव्य म्हणजे दया याचना असल्याचं सांगत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. हिवाळ्याची सुरुवात होताच राजधानी दिल्लीवर कोरोनाच्या साथीची उग्र झालेली लाट आणि गंभीर हवा प्रदूषणामुळे दुहेरी संकट निर्माण झालंय. दिल्ली आणि आसपासच्या शहरांमधील वायू प्रदूषण धोकादायक पातळीवर पोहोचलं असून कोरोनाच्या दैनंदिन रुग्णसंख्येमध्ये विक्रमी नोंद असल्यामुळे सुमारे तीन कोटी रहिवाशांच्या पुढे आरोग्य समस्यांचं उग्र आव्हान निर्माण झालंय. वाढत्या दैनंदिन रुग्णसंख्येमुळे दिल्ली ही कोरोना राजधानी होत असल्याची टीका दिल्ली उच्च न्यायालयानं केली आहे. ॲट्रॉसिटी कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. अनुसूचित जाती किंवा जमातीमधील कुठल्याही व्यक्तीविरोधात चार भिंतींच्या आत काही अपमानजनक बोलल्यास किंवा ज्या गोष्टीबाबत कुठलाही साक्षीदार नसेल अशी बाब हा गुन्हा ठरू शकत नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला. या संदर्भात याचिकाकर्त्यांविरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत दाखल करण्यात आलेला गुन्हा रद्द करण्याचा आदेश देण्यात आलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांसाठी बंद करण्यात आलेल्या लोकल सेवा येत्या अकरा नोव्हेंबरपासून पुन्हा सुरू होणार आहेत. पश्चिम बंगालमध्ये लोकल सेवा पूर्ववत केल्या जातील अशी माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. अकरा नोव्हेंबरपासून तीनशे बासष्ट लोकल गाड्या रेल्वे रुळावर धावतील. मिळालेल्या माहितीनुसार लोकल गाड्या जुन्या टाइम टेबलनुसारच धावणार आहेत. आणखी.